नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीवर मत असायलाच हवं का असा विचार कधीकधी मनात येतो, कारण जो गोंधळ गेले काही दिवस चालू आहे, पहिले ती महादेवी हत्तीण झाली, त्यानंतर मुंबईची म्हणजे दादरची कबुतरं झाली आणि आता दिल्लीचे कुत्रे, म्हणजे कोल्हापूरची हत्तीण जी जामनगरला गेली, मुंबईची कबुतरं, दिल्लीचे कुत्रे. तर आपल्या परम आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली महानगरपालिकेला आदेश दिलेले आहेत की आठ आठवड्याच्या आत दिल्लीतल्या सगळ्या भटक्या कुत्र्यांना छावणीमध्ये हलवा. आता या छावण्या बांधायच्या कुठे? सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात बांधायच्या का मंत्री, संत्री, अधिकारी यांची मोठमोठ्या कोठ्या आहेत त्यांच्यामध्ये बांधायच्या? असा प्रश्न दिल्ली महानगरपालिकेला पडणं स्वाभाविक आहे, कारण कुत्र्यांची जनगणनाच झालेली नाही आहे. शेवटची जनगणना दोन हजार नऊ साली कुत्र्यांची जनगणना झाली होती. असं मलाही ऐकून नवल वाटलं, कशी जना जनगणना केली असेल. जनगणना नाही, कुत्रे गणना. काही जण म्हणतात त्यांना कुत्रे म्हणायचं नाही, श्वान म्हणायचं. मला कळत नाही म्हणजे नावात काय आहे. पण ही गणना आता कोणी म्हणतं आठ लाखाच्या वरती आहे, कोणी म्हणतात दहा लाखाच्या वरती आहे. मग त्याच्यात मनेका गांधी आणि सगळे प्राणीमित्र रस्त्यावर धावून आले तर आश्चर्य वाटायला नको. त्यांचं म्हणणं आहे एक कुत्रा सांभाळायला चाळीस ते पंचेचाळीस फुटांची जागा लागते आणि दिल्ली महानगरपालिकेकडे दहा लाख कुत्रे आणि पंचेचाळीस फूट म्हणजे करा आकडा किती मोठा होतो ते, म्हणजे साडेचार कोटी चौरस फूट जागा दिल्लीमध्ये कुठून आणणार? आणि जर साडेचार कोटी चौरस फूट जागा उपलब्ध करायची झाली तर त्याचा जमिनीचा भाव आजच्या दराने तुम्ही चाळीस हजार रुपये स्क्वेअर फूट, तीस हजार रुपये स्क्वेअर फूट दिल्लीमध्ये म्हणतोय मी, मध्यवर्ती ठिकाणी, तर एवढा खर्च. आणि पुन्हा म्हणतात की का कुत्र्याला या सगळ्यांना खायला घालायचा खर्च म्हणजे दहा लाख कुत्र्यांना रोजचं खायला घालायचा खर्च तीन कोटी रुपये आहे. आणि त्यामुळे वर्षभराचं खायला घालायचं तर पैसे कुठून आणणार? म्हणजे किमान एक हजार कोटी रुपये वर्षाचे भटक्या कुत्र्यांना खायला घालायचे आहेत. आणि त्यामुळे दिल्ली महानगरपालिकेला हसावं का रडावं कळत नाही आहे. दिल्ली महानगरपालिका काय करणार आहे माहिती नाही, पण इकडे लढाई सुरू झालेली आहे. राहुल गांधींनी आपल्या काकूच्या सुरात सूर मिसळून भटक्या कुत्र्यांबद्दलची सर्वोच्च न्यायालयाची ऑर्डर खूप तुष्ट आहे असं मत प्रदर्शित केलेलं आहे, कारण त्याचा पीडी नावाचा कुत्रा असल्यामुळे राहुल गांधींचा, आणि या कुत्र्याला हिमंत बिस्वा शर्मा वगैरे अशा मोठ्या नेत्यांपेक्षा चांगली वागणूक किंवा काँग्रेसच्या अनेक मुख्यमंत्र्यांपेक्षा, केंद्रीय मंत्र्यांपेक्षा चांगली वागणूक, मानाचं स्थान त्याला मिळत असल्यामुळे राहुल गांधींना या विषयाबद्दल सहानुभूती असणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे राहुल गांधींनी सांगितलं की हे अतिशय क्रूर आहे. इंटरनेटवरही या विषयात लढाया बघितल्या, प्राणीमित्र विरुद्ध मानवमित्र. सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की तुमचं म्हणणं सगळं बरोबर आहे प्राणीमित्रांचं, पण या भटक्या कुत्र्यांनी दंश केलेल्या आणि रेबीज झालेल्या किंवा जीव गमवावे लागलेल्या आबालवृद्धांबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांचे जीव, त्यांचे प्राण परत आणता येणार आहेत का? आणि जर ते येणार नसतील तर आपल्याला कुठेतरी ठरवावं लागेल. म्हणजे बघा, या देशात काय काय गोष्टी सर्वोच्च न्यायालयाच्या दारात जातात आणि सर्वोच्च न्यायालयाला कशा कशातलं तज्ज्ञ, हे आपल्याकडे काही लोक असतात की जे कधी पर्यावरण तज्ज्ञ असतात, कधी मानवाधिकार तज्ज्ञ असतात, कधी भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातले कार्यकर्ते असतात, कधी आणखीन कुठले तरी तज्ज्ञ असतात. तसं आता सर्वोच्च न्यायालयालाही अशा प्रकारची भूमिका बजवा बजावावी लागत आहे. मुद्दा असा आहे की आपल्याकडे लोकशाहीत मत आहे म्हणून प्रत्येक विषयावर मत असायलाच हवं का? गंमत म्हणजे महापालिका वेळोवेळी कुत्रे पकडून नसबंदी करण्याची मोहीम हाती घेते, सगळ्याच महापालिका घेतात, पण तरी देखील कुत्र्यांची लोकसंख्या मात्र वेगाने वाढत असते. काही जणांना वाटतं या महापालिकेच्या कारवाईतच सगळा भ्रष्टाचार आहे, नसबंदी वगैरे काही होतच नाही, कागदावरच आकडे लिहिले जातात. काही जणांना वाटतं हे सगळं शक्यच नाही, कारण एका वॉर्डात दिल्लीला एका वॉर्डात दोनच गाड्या आहेत आणि हजारो कुत्रे आहेत आणि त्यामुळे रोज त्या दोन गाड्यांनी कुत्रे पकडायचे ठरवले तरी आठ आठवड्यात कुत्रे पकडून होणारच नाहीत. त्यातले जे प्राणीमित्र आहेत, श्वानमित्र वगैरे आहेत, त्यांचं म्हणणं आहे की कुत्र्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे आणि ते मुके बिचारी जीव असतात, त्यांना आम्ही खायला घालतो, आम्ही त्यांना कुटुंबातल्या म्हणजे रस्त्यावरच्या कुत्र्यांनाही आम्ही घरच्या माणसाप्रमाणे त्याची काळजी घेतो. आणि हे आहे म्हणजे मी रात्री कधी शतपावली करायला बाहेर रस्त्यावर पडलं तर अनेकदा लोकं दिसतात, मुख्यतः गुजराती जैन समाजाची ही लोकं असतात की जे असे कागद वगैरे आणून त्या कागदावर मोठ्या डब्यातनं भात किंवा काहीतरी जेवण, म्हणजे प्रॉपर असं नुसत्या शिळ्या चपात्या किंवा असं काही नाही, तर प्रॉपर जेवण या कुत्र्यांना खायला घालतात. आणि अर्थात आमच्या गल्लीतले कुत्रे कधी असे मागे वगैरे लागलेले नाही आहेत, पण कुत्रे असतात. कुत्र्यांपेक्षा मांजरं हल्ली आमच्याकडे जास्त झालेली आहेत.
पण सर्वोच्च न्यायालय निकाल देताना लॉजिस्टिक्सचा विचार करत नाही आणि त्यामुळे त्याची अंमलबजावणी कशी करायची याची महापालिकेला कल्पना नसते. आणि दोन्ही साईडचे लोक, दोन्ही बाजूचे लोक वाद कसा घालायचा हे ठरवूनच वाद घालत असल्यामुळे लोकांचं काही काळ मनोरंजन होतं, पण त्याच्यातनं पुढे काय होणार हीच गोष्ट कबुतरांबाबत आहे. मग लहानपणी जो कबूतरखाना सगळेजण बघायचे त्या कबूतरखान्याबद्दलही मग त्या कबुतरांची भरमसाठ वाढ होते, त्यांच्यामुळे श्वसनाचे आणि इतर आजार होतात. जे कबूतर मित्र असतात, ते मुख्यतः जैन समाजातला ते लक्ष केलं जात आहे, ते त्यांचं आंदोलन सगळं सुरू होतं. ते स्वतःच्या घराभोवती जाळ्या लावतात, पण मग रस्त्यामध्ये येऊन कबुतरांना खायला घालतात. ट्रॅफिकची अडचण होते ती होतेच, म्हणजे दादरला कबूतरखान्यामध्ये तिथे कायम म्हणजे रस्त्यावर ते फेरीवाले, फुलवाले वगैरे सगळ्यांनी त्यांचा तो हक्क आहे तिथे बसण्याचा. म्हणजे शिवसेना झाली, मनसे आली, ते पूर्वीचे फेरीवाले मराठी होते ते आता सगळे परप्रांतीय झाले, त्याच्यानंतर आता बांगलादेशी आले, पण तरी देखील त्यांचा ज-, त्यांचा जसा बसण्याचा अधिकार आहे तसा तो कबूतरखान्यानी मोठी जागा अडवलेली आहे. आणि त्यामुळे या कबुतरांचं काय करायचं, आता हेही प्रकरण मला वाटतं सर्वोच्च न्यायालयात जाईल आणि सर्वोच्च न्यायालय कबुतरांबद्दलही त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून निर्णय देईल. तोपर्यंत हा वाद, आंदोलन, प्रतिआंदोलन, मग मराठी विरुद्ध जैन, मग सेना मनसे विरुद्ध एकीकडे जैन, एकीकडे मराठी, एकीकडे मुसलमान, एकीकडे उत्तर भारतीय, की तुमची दादागिरी फक्त गरीब उत्तर भारतीयांबद्दलच चालते, तुम्ही जैन लोकांविरुद्ध काही करू शकत नाही कारण त्यांचे तुमचे म्हणजे आर्थिक संबंध आहेत, हितसंबंध आहेत, त्यांच्या दबावाखाली तुम्ही आहेत, असे आरोप. दुसरीकडे महाराष्ट्राचं सरकार हे जैनांच्या प्रभावाखाली असल्यामुळे महाराष्ट्र सरकार याच्यात बोटचेपी भूमिका घेते. सगळ्या गोष्टी काय मनसेनेच करायच्या का? सरकारची पण काही जबाबदारी आहे की नाही? सरकार पण काही करणार आहे की नाही? अशापर्यंतच्या लढाया. तीच गोष्ट मागे त्या महादेवी हत्तीणीबद्दलही, का माधुरी महादेवी, म्हणजे मी ठरवलं होतं की या विषयावर व्हिडिओ करायचा नाही, पण या देशात इतक्या गोष्टी होतात की शेवटी व्हिडिओ हा करावा लागतो. पण याच्यामध्ये मूलभूत प्रश्न आहे तो म्हणजे ज्या प्रकारची शहरं आपण विकसित करतोय, खरंच याच्या मागे काही व्हिजन आहे का? म्हणजे माझा हा प्रश्न महाराष्ट्रात राहतो म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री जे नगरविकास मंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांना आहे की दहा दहा फूट अंतर सोडून, आता तर अनेक इमारतींमध्ये दहा फुटाचंही अंतर नसतं, कागदावरच दहा फूट अंतर असतं, प्रत्यक्षात एका इमारतीतून हात घातला तर दुसऱ्याच्या खर-, खिडकीत हात घालता येईल, एवढ्या जवळजवळ इमारती बांधलेल्या असतात, कुठले नियम पाळलेले नसतात, पार्किंगचे नियम पाळलेले नसतात, पार्किंग पुरेसं दिलं नसतं. आत्ताच आमच्याच राहणाऱ्या बिल्डिंग तिथे परवानगी न घेता दुकानदारांनी तिथे खणून हे बांधायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज केल्या जातात, पैसे देऊन घेऊन सर्टिफिकेट हवं ते सादर केलं जातं. एस आर एची आणि म्हाडाच्या जागी जो पुनर्विकासाच्या इमारती आहेत, म्हणजे आमच्या लोअर परेलला समोरच एक पंचावन्न मजल्यांची इमारत आहे आणि त्याच्या मागे तेवीस मजल्याच्या चार का पाच इमारती आहेत. आणि या पुनर्विकास केलेल्या किंवा ज्या रिहॅबिलिटेटेड इमारती आहेत तिथे एका मजल्यावर दहा घरं, ही सगळी घरं ज्यांची ज्यांना मिळाली होती त्यांनी ती भाड्यावर चढवलेली आहे. तिथे कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणारे लोक राहतात, पस्तीस हजार चाळीस हजार रुपये भाडं देऊन राहतात. तू म्हणाल विषयांतर काय करताय, पण मूलभूत मुद्दा तिथे आहे कुत्र्यांचा. आणि या सगळ्यांना यायला जायला एकच गल्ली आहे, पार्किंग नाही, कारण गरिबांकडे गाड्या कुठे असतात, त्यामुळे पार्किंग द्यायची गरज नाही आहे. आणि त्यामुळे तेवीस मजले, एका मजल्यावर दहा घरं, एका इमारतीत दोनशे तीस कुटुंब, अशा चार पाच इमारती म्हणजे जवळपास एक हजार कुटुंबांसाठी येण्या जाण्यासाठी एकच दहा फुटी रस्ता आहे. म्हणजे त्याच्यात एक गाडीमध्ये उभी राहिली तर आग लागली तर तिथे गाड्या जाऊ शकणार नाहीत. पण याला सगळ्यांना परवानगी मिळते, ते टाउन प्लॅनिंगमध्ये बसवलं जातं त्याच्यावर. आणि हाच देश पुढच्या दहा वर्षात नाही, पुढच्या वर्षी जगातला तिसरा सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश होणार आहे. आणि आणखीन दहा वर्षांनी कदाचित आपण चीनला मागे टाकू, आणखीन वीस वर्षांनी अमेरिकेला मागे टाकू. मग तेव्हा या अडीचशे स्क्वेअर फुटातल्या मुंबईच्या मध्यभागी राहणाऱ्या घरातल्यांचा दरडोई उत्पन्न दरडोई उत्पन्न वर्षाला दोन लाख रुपये आहे, ते वीस लाख रुपये होणार. मग ते गाड्या नाही घेणार. मग गाड्या घेतल्या कारण त्यांना घर तर परवडणार नाही, मग राहणार कुठे? म्हणून म्हटलं की ह्या कशाचाही विचार न करता F S I, T D R सगळ्याची खिरापत वाटून आपण जी शहरं इतक्या जवळजवळ खेटून वसवली जात आहेत, जशा इमारतींसारख्या परवानग्या मॅनेज होतात तसे कुत्र्यांचं नस नसबंदी, त्यांचं लसीकरण हेही मॅनेज होतं. आणि त्यामुळे मग एवढ्याशा छोट्या जागेत जिकडनं दोनशे तीनशे हजार कुटुंबातले लोक ये जा करतात तिथे तीस चाळीस कुत्रे असणं स्वाभाविक आहे. म्हणजे जसं आपण त्या वाघाचा आणि बिबळ्याचा अधिवास आणि मग त्याच्या अधिवासात माणसाने आक्रमण केलं तर मग तो नरभक्षक बनतो वगैरे असं ऐकतो, तसा हा कुत्र्याचा पण काहीतरी अधिवास आहे ना. म्हणजे एकतर कुत्र्यांना दूर केलं पाहिजे किंवा मग माणसांना दूर केलं पाहिजे, पण सगळ्यांना त्याच जागेवर घरं बांधायची आहेत, कारण महापालिकेलाही उत्पन्नाचं साधन पाहिजे. आणि त्यामुळे शहराच्या बाहेर घरांचा विकास केला तर मग महापालिकेचं उत्पन्न कुठून येणार? आणि त्यामुळे आहे त्याच जागी जिथे तीन मजल्याची इमारत होती तिथे सात मजल्याची, सात मजल्याची तिथे पंधरा मजल्याची.
आणि त्यामुळे कुत्रा विरुद्ध माणूस संघर्ष, जसं वाघ विरुद्ध माणूस होतो तसा आता कुत्रा विरुद्ध माणूस संघर्ष. आणि हे तरी झालं मुंबई शहराच्या बाबतीत. जे मुंबईची जी सॅटेलाईट सिटीज आहेत, म्हणजे दिव्यासारखं शहर, हे याच सरकारच्या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, कदाचित उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, त्याच्या आधी कदाचित पृथ्वीराज चव्हाण काही काळ मुख्यमंत्री असताना, ज्या दिव्यामध्ये एकटे दादू हल्या पाटील नावाच्या माणसाचं घर दिसायचं, तिथे आता लाखो लोक राहतात. सगळं अनधिकृत आहे, म्हणजे बराचसा भाग त्यातला अनधिकृत आहे. बैठ्या चाळी रातोरात उभ्या केल्या जातात. जो कुत्र्यांचा सगळ्यात जास्त उपद्रव आहे तो अशा वस्त्यांमध्ये आहे की जिथे कुठलेही नियम न पाळता. आणि मग सर्वोच्च न्यायालय विचार करतं की त्या माणसांनाही जगायचा अधिकार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाने आता एवढ्या सगळ्या विषयांमध्ये लक्ष घातलेलंच आहे, कुत्र्यांच्याही विषयात लक्ष घातलेलं आहे, आता कबूतर आणि हत्तींच्याही विषयात मला खात्री आहे सर्वोच्च न्यायालय नक्की त्याच्यात लक्ष घालेल. तसं थोडं माणसांच्या विषयातही लक्ष घातलं आणि नेमकी कशा प्रकारचं शहरीकरण भारताला हवं आहे, म्हणजे स्मार्ट सिटी म्हणजे काय नेमकं, याचा विचार सर्वोच्च न्यायालयानेच शेवटी करून पंतप्रधान नरेंद्र मोदींना सांगावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगावा, इतर राज्यांचे मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, भूपेंद्रभाई पटेल वगैरे वगैरे जे सगळे आहेत त्यांना सांगावा की मग त्यानुसार आपल्याला विकास करता येईल आणि मग एका छोट्याशा जागेत माणूस, कुत्रा, कबूतर, हत्ती सगळ्यांची काळजी घेता येईल. मला असं वाटतं की याबाबतही सर्वोच्च न्यायालयाने थोडा विचार करून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.